नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लेक्चरमध्ये. आपण दररोजप्रमाणे आजही अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहोत. हे प्रश्न तुम्हाला प्रत्येक परीक्षेला सुद्धा कामी येईल, कारण मराठी हा विषय कुठेही बदलत नसतो. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत बघा, लेक्चर हे अतिशय महत्त्वाचं होणार आहे. व चला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक 1 बघा. प्रश्न क्रमांक 1 आपण सोपा ठेवला आहे. इतर बाकी प्रश्न सर्व मित्रांनो अवघड आणि चांगल्या क्वालिटीचे आहे, बघून घ्या. लिंग विचारानुसार खालीलपैकी चुकीची जोडी शोधा म्हणते. तर बघा, वाघ वाघीण अतिशय बरोबर आहे, गोप गोपी हे सुद्धा बरोबर आहे, दास दासी हे पण बरोबर आहे, पण काका मामी होणार का मित्रांनो? तर नाही. तर काय होईल मित्रांनो, काका आणि काकू. त्यामुळे हे उत्तर चुकलं आहे. म्हणजे पहिलं पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर असेल, राईट. चला आता आपण समोर जाऊया. माझ्याच्याने टेकडी चढवते या वाक्याचा प्रयोग ओळखा. मित्रांनो बघा, ज्याही वाक्यामध्ये चढवते म्हणजे करवते, ते करवते, चढवते, हसवते, खेळवते या प्रकारचे शब्द असेल मित्रांनो, त्यावेळेस लक्षात ठेवायचं, डोळे लावून मित्रांनो शक्य कर्मणी प्रयोग लावून उत्तर द्यायचं. कारण माहीत आहे का, यामध्ये आपण शक्यता दाखवतो. चढवते, करवते, हसवते, कुठलाही शब्द असू द्या, शेवटला हसवते, करवते, खेळवते म्हणजे शक्यता जर आपल्याला दिसत असेल तर आपण शक्य कर्मणी प्रयोग हे त्याला म्हणू शकतो. समोर बघूया. अपूर्वाई या प्रवास वर्णनाचे लेखक सांगा. तर बघा, याचे लेखक कोण आहे मित्रांनो? तर आहे पु ल देशपांडे. लिहून घ्या मित्रांनो. तसेच आपण हे टेलिग्रामवर देणार आहोत PDF आपल्या, त्यामुळे तुम्ही तिथून घेऊ शकता. चंद्रकांत शाळेत जात असतो या वाक्याचा काळ ओळखा. सांगा तर मग कोणता काळ येईल मित्रांनो? तर बघा, चंद्रकांत शाळेत जात असतो म्हणजे काय, हा रीतिकाळ आहे, पण रीतीमधला मित्रांनो कोणता हे तुम्हाला ओळखायचं आहे. तर बघा, भूतकाळ आहे का मित्रांनो? भविष्यकाळ तर मित्रांनो आहेच नाही. अपूर्ण वर्तमान काळ आहे का? नाही. वर्तमान काळ आहे पण अपूर्ण नाही. आणि ह्या काय मित्रांनो, रीती वर्तमान काळ म्हणजे पर्याय क्रमांक 3. समोर बघूया. खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार अचूक आहे ते लिहा. वाक्य बघा, आहे ती परिस्थिती स्वीकारण्याशिवाय काही उपयोग नव्हता. वाक्य बरोबर आहे का मित्रांनो? नाही. स्वीकारशिवाय केला मित्रांनो, स्वीकारशिवाय तर काय असते मित्रांनो, स्वीकारल्याशिवाय असते किंवा स्वीकारण्याशिवाय असते, त्यामुळे हे चुकलं आहे. आहे ती परिस्थिती, परिस्थिती असते का मित्रांनो? परिस्थिती असते, हे पण चुकलं आहे. आहे ती परिस्थिती स्वीकारून काही उपाय नव्हता. नंतर बघा, आहे ती परिस्थिती स्वीकारण्याशिवाय काही उपाय नव्हता. कोणतं वाक्य मित्रांनो अचूक आहे? तर पर्याय क्रमांक 4 हे याचं अचूक उत्तर आहे. बघा, समोर बघूया. प्राणी संग्रहालयामध्ये लाल डोळ्यांचा धिप्पाड वाघ बघितला या वाक्यातील विशेषण सांगा म्हणते. तर बघा पर्याय क्रमांक 1 वाघ आणि लाल. वाघ मित्रांनो विशेषण आहे का? नाही, कारण वाघाबद्दल माहिती सांगितली आहे, ते राहणार मित्रांनो विशेषण राहील, बरोबर. तर बघा वाघाचे डोळे कसे होते मित्रांनो? लाल. तर विशेषण काय होईल? लाल आणि धिप्पाड. वाघ कसा होता? धिप्पाड. म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगताय मित्रांनो, तो काय सांगताय? लाल आणि धिप्पाड. डोळे त्याचे लाल होते मित्रांनो आणि वाघ कसा धिप्पाड होता, त्यामुळे विशेषण काय राहील? लाल आणि धिप्पाड. पर्याय क्रमांक 2. समोरचा बघा, अरिष्ट या शब्दाचा योग्य अर्थ शोधा. तर मित्रांनो अरिष्ट म्हणजे काय? निष्कर्ष, धष्टपुष्ट, हर्ष की संकट. तर मित्रांनो अरिष्ट म्हणजे संकट. लिहून घ्या मित्रांनो, हा याचा समानार्थी शब्द आहे अरिष्ट म्हणजे संकट, लिहून घ्या. माणसे हे कोणत्या शब्दाचे अनेकवचन आहे? तर बघा मित्रांनो एक माणूस अनेक काय माणसे, तर पर्याय क्रमांक काय 4 होईल. समोर बघूया, पुढीलपैकी कोणता शब्द जीर्णचा समानार्थी शब्द नाही? नाही म्हटलं आहे मित्रांनो, आहे नाही, नाही म्हटलं आहे, तर बरोबर वाचा. जुने पुराणे काय आहे? जीर्ण म्हणजे काय? जुने पुराणे, हो बरोबर. विरलेले म्हणजे पण जीर्ण होते, बरोबर. फाटके म्हणजे सुद्धा जीर्ण होते, पण जिरे म्हणजे होणार का? नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक हे याचं उत्तर असेल जिरे. बाकी आहे मित्रांनो याचे समानार्थी शब्द आहे बघा तिन्ही पण, जुने पुराणे, विरलेले, फाटके, पण जिरे काय नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असेल. समोर बघा, पुढीलपैकी कोणता शब्द अनेकवचनी आहे? अनेकवचनी म्हटलं मित्रांनो बघा गाडी, गाडी काय मित्रांनो अनेकवचन नाही आहे. भिंत भिंती, गीत गीते, पण दौतचं काय दौती, हे काय मित्रांनो अनेकवचन. समोर बघूया, सगळे सोयरे हा कोणता समास आहे? कोणता आहे मित्रांनो? बहुव्रीही आहे का? नाही. इतरत्र द्वंद्व आहे का? हे पण नाही आहे. तर काय समाहार द्वंद्व समास आहे. बरं, हा समाहार द्वंद्व समास का आहे बरं, हे लक्षात ठेवा. समाहार द्वंद्वामध्ये मित्रांनो एकाच जातीचे शब्द असतात, जसे की अंथरूण पांघरूण, केर कचरा, यांची जात काय मित्रांनो एकच आहे. अजून काय चटणी भाकर, खाणेपिणे या प्रकारचे शब्द मित्रांनो समाहार द्वंद्वामध्ये येत असतात, तुम्ही लक्षात ठेवा. समोर बघूया, हरीने आज नवे पुस्तक आणले या वाक्यातील कर्म ओळखा. बघा, आणणारा कोण मित्रांनो? हरी. काय आणणारा कोण? हरी. तर हरी काय झाला? कर्ता. आता आपण ओळखला कर्ता, हा झाला कर्ता. काय आणले? तर पुस्तक आणले. पुस्तक काय झालं मित्रांनो? कर्म. बरोबर. मग उत्तर कोणतं असेल? पर्याय क्रमांक 3, पुस्तक. समोर बघूया. मृग या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा म्हणते. बघा, मृग म्हणजे काय? मृग म्हणजे मयूर का? तर नाही. मृगय का? नाही. मृग म्हणजे काय? हरिण. लिहून घ्या मित्रांनो, मृग म्हणजे हरिण. समोर बघूया आपण. वचन विचारानुसार चुकीची जोडी कोणती आहे ते सांगा. बघा, भाषण भाषणे, पिशवी काय असेल मित्रांनो? पिशव्या. चूल चुली, पान पाने, म्हणजे पर्याय क्रमांक 2 चुकला आहे. पिशवी काय असायला पाहिजे मित्रांनो? पिशव्या. पिशवी नाही येणार मित्रांनो, हा चुकला आहे. समोर बघूया. मीनाने सरबत संपवले आहे, कोणता काळ आहे मित्रांनो? आता बघा, संपवले आहे म्हणजे काय? वाक्य म्हणजे क्रिया काय झाली? पूर्ण झाली. त्यामुळे अपूर्ण काळ हा असणारच नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 डायरेक्ट मित्रांनो कट करून टाका. मित्रांनो, नेहमी ऑप्शनने जाण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्हाला अचूक उत्तर लवकर मिळेल. ठीक आहे, आता पर्याय क्रमांक 1 ऑप्शन आपलं बाद झालं आहे. आता बघा, पूर्ण भूतकाळ, पूर्ण वर्तमानकाळ की पूर्ण भविष्यकाळ काय आहे मित्रांनो? बघा, संपवले आहे वाक्य काय आहे मित्रांनो? वर्तमान काळाचं वाक्य आहे आणि वाक्य क्रिया काय झाली आहे? पूर्ण झाली आहे. त्यामुळे उत्तर काय असेल? पूर्ण वर्तमान काळ. पर्याय क्रमांक 3. ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या समान दर्जाचे असतात त्यास कोणता समास असे म्हणतात? बघा मित्रांनो, दोन्ही पदं महत्त्वाचे असतात, तो समास कोणता? तर तो समास आहे मित्रांनो द्वंद्व समास. यामध्ये दोन्हीही पदे मित्रांनो महत्त्वाचे असतात, जसं की राम आणि लक्ष्मण, राम लक्ष्मण, चहा पाणी, हे झालं मित्रांनो याचं उदाहरण. समोर बघूया. त्याचा हा निबंध वाईट आहे, वाक्याला बाधा न आणता या वाक्याचे नकारार्थी रूप करा. तर मित्रांनो, होकारार्थी नकारार्थी यावर हमखास प्रश्न असतो, TCS असो किंवा IBPS, लक्षात ठेवा. तर बघा, त्याचा हा निबंध वाईट आहे. आता मित्रांनो वाईटचा नाही का मित्रांनो विरुद्धार्थी करायचं मग. तर बघा, मग त्याचा हा निबंध वाईट आहे, वाईट आहे म्हणजे चांगला नाही. आपल्याला काय म्हटलं मित्रांनो? नकारार्थी करा. नकारार्थी करा म्हटल्यावर मित्रांनो आहे चालणारच नाही, कारण की आहे होकारार्थी आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2, 1 आणि 3 सॉरी डायरेक्ट कट करून टाकायचं. उरलं ऑप्शन 2.
त्याचा हा निबंध चांगला नाही किंवा त्याचा हा निबंध वाईट नाही, काय बरोबर आहे? तर मित्रांनो त्याचा हा निबंध चांगला नाही म्हणजेच त्याचा हा निबंध वाईट आहे, बरोबर. चांगला नाही म्हणजे काय वाईट आहे. बघा वाक्याचा अर्थ बदलला का आपला? नाही बदलला. त्याचा हा निबंध वाईट आहे म्हणजेच काय, त्याचा हा निबंध चांगला नाही. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. बघा, वारकरी संप्रदायातील कोणत्या संताचे वास्तव्य पैठण येथे होते? सांगा मित्रांनो, संत एकनाथ, संत तुकाराम, संत जनाबाई की संत कान्होपात्रा? याचं उत्तर आहे मित्रांनो संत एकनाथ महाराज यांचं वास्तव्य कुठं आहे? पैठण येथे आहे. तुकाराम महाराजाचं मित्रांनो कोणाला माहीत आहे? त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. समोर बघूया. पुढील वाक्यात येणारे कंसातील शब्दाचे योग्य स्वरूप ओळखा. जो हे शिवधनुष्य उचलेन उचलेन उचलणे सॉरी त्याला बाण लावेल त्याला सीतामाळ घालेल. यामध्ये मित्रांनो उचलणे इथे वाक्य बदलून आपल्याला बरोबर वाक्य टाकायचं आहे. इथं उचलण्याचं काय होईल? जो हे शिवधनुष्य उचलले त्याला बाण लावेल हे बरोबर आहे का? नाही. जो हे शिवधनुष्य लावण्याची त्याला हे पण चुकलं आहे. जो हे शिवधनुष्य उचल त्याला बाण लावेल हे पण चुकलं आहे. तर हे बघा, जो हे शिवधनुष्य उचलून त्याला बाण लावेल त्याला सीता माळ घालेल. आता कसं वाक्य योग्य वाटतं आहे? तर आपण वाक्य टाकून बघायचं, जे वाटतं तुम्हाला योग्य वाटेल हे त्याचं उत्तर असेल. समोर बघूया. अचूक समानार्थी शब्दजोडी ओळखा म्हणते. तर बघा, मधुर म्हणजे काय होते, अचूक म्हणजे काय मित्रांनो? अचूक म्हणजे काय? तर अचूक म्हणजे काय? बरोबर, बरोबर जोडी ओळखा म्हणते. तर बघा, मधुर म्हणजे ज्ञान होते का? तर होत नाही मित्रांनो. वीज म्हणजे भूमिका, हे पण नाही. पर्वत म्हणजे सरिता का? हे पण नाही. पण मित्रांनो हृदय म्हणजे काय? अंतःकरण. आपण म्हणतो बघा हृदयातून देताव म्हणजे काय? अंतःकरणातून देताव. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. अचूक म्हणजेच काय मित्रांनो? बरोबर. बरेच लोक अचूक आणि चूक यामध्येच मित्रांनो कन्फ्यूज होतात, त्यांना कळत नाही अचूक म्हणजे नेमकं काय विचारलं, चूक विचारलं की बरोबर विचारलं. लक्षात ठेवा. समोर बघूया. ऋणमुक्त या समासाचा विग्रह ओळखा म्हणते. बघा, विग्रह शोधायचा आहे आपल्याला ऋणमुक्त. ऋणमुक्त म्हणजे काय? ऋणाचा मुक्त होते का? तर नाही. ऋणासाठी मुक्त हे पण नाही. ऋणाला मुक्त हे पण नाही. तर काय? ऋणामधून मुक्त म्हणजे काय? ऋणातून मुक्त. पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो याचं हे काय होईल? मला तुम्ही याची विभक्ती सांगा. विभक्ती मित्रांनो कोणती असेल? ऋणातून मुक्त म्हणजे ऋणामुक्त याची वाली.
समोर बघूया. पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य शोधा. बघा, अद्याप त्याच्या गावातील एकाही घरात वीज पोहोचली नाही. आपण समोर बघूया अजून. एकाही अद्याप त्याच्या गावातील घरात वीज पोहोचली नाही, हे बरोबर आहे का मित्रांनो? नाही. त्याच्या गावात एकही अद्याप घरातील वीज पोहोचली नाही, हे पण चुकीचं वाक्य आहे. अद्याप घरातील एकही गावातील वीज त्याच्या पोहोचली नाही, हे पण चुकीचं आहे. तर बरोबर काय मित्रांनो? पर्याय क्रमांक एकच बरोबर आहे. अद्याप त्याच्या गावातील एकाही घरात वीज पोहोचली नाही. ओके, हे वाक्य बरोबर आहे. समोर बघूया. चिरकालचा विरुद्धार्थी शब्द ओळखा म्हणते मित्रांनो. चिरकाल म्हणजे काय? तर बघा, चिरकाल म्हणजे काय मित्रांनो? जास्त काळ किंवा अनंत काळ. तर याविरुद्ध काय होईल? अल्पकाळ म्हणजे कमी काळ. चिरकाल म्हणजे काय? जास्त काळ, जास्त किंवा अनंत, तुम्ही काही म्हणू शकता. बघा, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होईल. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. मित्रांनो, बऱ्याचदा पेपरमध्ये तुम्हाला आवाजावर प्रश्न विचारतात. तर मला सांगा, आपण यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवायचा का? जर तुम्ही म्हणत असेल तर मी एक व्हिडिओ याच्यावर बनवतो. तुमच्या कमेंटवरून मी ठरवेल मित्रांनो की यावर व्हिडिओ बनवायचा की नाही. तर बघा, तलवारींचा काय असतो मित्रांनो? खणखणाट, बरोबर आहे. पक्ष्यांचा किलबिलाट, हे पण बरोबर आहे. हंसाचा कलरव, हे पण बरोबर आहे. बांगड्यांचा कडकडाट मित्रांनो चुकला आहे. तर मित्रांनो याचं काय असतं बांगड्यांचा? तर बांगड्यांचा असतो मित्रांनो किनकिनाट. लिहून घ्या, काय असतो? किनकिनाट. आपण यावर व्हिडिओ बनवू वाटल्यास तुम्ही मला सांगा बनवायचा का ते. समोर बघूया. आजचे प्रश्न मित्रांनो संपले आहे. तर तुमच्याकरता मित्रांनो एक प्रश्न आहे. आता आपण इथून दररोज तुम्हाला एक प्रश्न तुम्हाला मी देत जाईल, तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. पण मित्रांनो आपण याला ऑप्शन देणार नाही आहोत. ऑप्शन न सांगता तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. बघा, त्यामुळे आपल्याला कळेल की कोणाचा अभ्यास किती झाला आहे, काय झाला आहे, सर्व कळेल मित्रांनो. बघा, आजचा प्रश्न काय, वामकुक्षी म्हणजे काय? तर मला याचं उत्तर तुम्ही द्या कमेंट बॉक्समध्ये. बघेल मी तुम्हाला कोणाकोणाला याचा अर्थ माहीत आहे, वामकुक्षी म्हणजे काय असते. हा काय मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा. समोर बघूया. तर मित्रांनो प्रश्न झाले आहे आपलेवाले. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा व या प्रश्नांची पूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दोन्ही ठिकाणी देतो, तिथून तुम्ही ते जॉईन करा. आजचे मित्रांनो प्रश्न संपले आपले. Thanks for watching. आपल्या व्हिडिओला असं प्रतिसाद द्या. धन्यवाद मित्रांनो. भेटूया आपण आता उद्या नवीन प्रश्नांसह. Thank you.